सर्व शिवभक्तांना हर हर महादेव. गेल्या तिसऱ्या शनिवारी आपण निफाड येथील पवित्र भूमीत निफाडच्या संगमेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेतली. तेथील आख्यायिका आपण आपल्या G मराठी न्यूजच्या माध्यमातून जाणून घेतली. तर आज चौथा सोमवार आपण पोहोचलो आहोत चांदवड तालुक्यातील पारेगाव येथील पारेश्वर महादेव मंदिरात. या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. या मंदिरात एक जिवंत कुंड आहे. त्या कुंडात येणारे पाणी हे धोडप किल्ल्याहून गुप्त पद्धतीने येते असे मानले जाते. येथे एक नवग्रह मंदिर असून या मंदिराच्या परिसरात 9 ग्रहांची स्थापना करण्यात आलेली आहे. तर इथेच पारेश्वर ऋषी व अगस्ती ऋषी यांची देखील आख्यायिका असून त्याबद्दल आपल्यासोबत असलेले भगवान शिवाचे सेवेकरी श्री प्रवीणजी घुमरे आपणास सविस्तर माहिती देतील. जय शिवशंकर, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज आपण G मराठी न्यूजच्या माध्यमातून पोहोचलो आहे चांदवड तालुक्यातील पारेगाव येथे. पारेगावच्या या संपूर्ण इतिहासमय मंदिराचं वैशिष्ट्य आपल्याला जाणून घ्यायचंय. माझ्या समवेत आहे शंकरराव जाधव बाबा, संपत जाधव बाबा आणि या मंदिराचे सेवेकरी शंकरभाऊ गोसावी. तर जाणून घेऊया. आपल्याला या समोर दिसत आहे ते जिवंत पाण्याचं कुंड. याचं धार्मिक इतिहास असा आहे की आपल्या परिसरात असलेला अतिशय पुराण काळामधला ज्या डोंगराचं नाव काय बाबा आपल्या? धोडप किल्ला. त्या धोडप किल्ल्याच्या डोंगरातील धारेचं पाणी या गोमुखातून येत असतं. असं वैशिष्ट्यपूर्ण जिवंत तळं. त्याचबरोबर आपल्या पाठीमागच्या परिसरात अनेक करंजीचे झाडे. आदरणीय संपत बाबांनी ज्या प्रकारे आम्हाला माहिती सांगितली की या करंजीच्या झाडामध्ये दर महाशिवरात्रीला श्रीरामांचं नाव तयार होत असतं. म्हणजे अतिशय जुना आणि जिवंत इतिहास इथले जाणकार लोक आपल्याला सांगताय. चला आपण पुढची एक समाधी प्रकाश महाराज गोसावींची ती बघूया. आपण बघू शकता आता प्रकाशनंदजी सरस्वती परमहंस महाराज यांच्याबद्दल जाणकार लोकांनी आपल्याला अशी माहिती दिली. 4 चातुर्मास, या चारही चातुर्मासामध्ये महाराज इथं यायचे, ध्यानावस्थेला बसायचे. त्यानंतर या जागेचं त्यांनी पावित्र्य ओळखलं आणि स्वतःचा देह इथंच ठेवला आणि त्यांनी जी समाधी घेतली, त्यानंतर ही जी पवित्र जागा झालेली या समाधीला, या स्थानाला खऱ्या अर्थानं प्रकाशनंद सरस्वती महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे. म्हणून अजून एक या धार्मिक मंदिराचा हा एक धार्मिक इतिहास आहे. त्यामुळे इथं आल्यानंतर निश्चित तुम्ही प्रकाशनंद सरस्वती महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. मंदिराला लागून असलेलं सर्व ग्रहांचं मंदिर म्हणजे जवळपास या संपूर्ण परिसरात कुठंच ग्रहांचं मंदिर नाही. या ग्रहांचं मंदिर स्थापना करण्याचा महत्वाचा उद्देश, महादेवाच्या मंदिरात सेवेला आल्यानंतर, महादेवांची आराधना आल्यानंतर आपली ग्रहांची स्थिती जर बिघडलेली असेल तर ती बिघडलेली स्थिती योग्य प्रकारे करण्यासाठी आपण सर्व ग्रहांना शरण जायचं, त्यांचं नामस्मरण करायचं आणि त्यांची पूजा करायची. इथलं वैशिष्ट्य इथल्या जाणकार लोकांनी सांगितलं. आताच आपल्या समवेत पुन्हा एकदा इथले डॉक्टर मुकट सर हे पण आपल्याला जॉईन झालेले आहेत. त्यांनी आम्हाला ग्रहाबद्दल माहिती दिली आणि आपण बघू शकतात, अतिशय तेजवान अशा ग्रहाच्या मूर्ती आहे. सूर्यदेव, चंद्रदेव, मंगलदेव, बुधदेव, बृहस्पतिदेव, शुक्रदेव, शनिदेव, राहुदेव, केतुदेव. आपण सर्वांना नमन करू आणि प्रार्थना करू. सर्वात महत्वाचं ठिकाण पाराशर ऋषी महाराज यांची समाधी, याबद्दल आपण शंकरबाबा जाधव यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
ज्या टायमाला राम वनवास होते 14 वर्ष, त्या टायमाला पराशर ऋषी इथं, वणीजवळ कर्दम ऋषी इथं, मार्कंड ऋषी इथं जवळ, इकडं धौमी ऋषी धोडंब्याला, इकडं अगस्त्य ऋषी. राम ज्या टायमाला वनवासात होते तिथं, त्या टायमाला सगळे ऋषी रामाच्या भोवतीने फिरत होते, म्हणून ही ऋषींचं इथं स्थान आहे.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम उमामहेश्वरभ्याय नमः. ओम गौराय नमः. ओम गौरीशंकराभ्याय नमः. शिलादपुत्र महापराक्रमी श्री नंदीश्वराय नमः. नंदीश्वराय नमः. ओम श्री आरंभम. ओम गोदावरी यमुना च गंगा च नर्मदा सिंधु च कावेरी हर गंगे नर्मदे हर. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः द्वं द्वं. ओम उमामहेश्वरभ्याय नमः. ओम गौराय नमः. सर्वदेवाय नमः. सर्वदेवमाताय नमः. सर्वसाधुसंताय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीर्यममृताद. ओम नमो नारायण श्री शिवाय नमस्तुभ्यं. नमो पार्वतीपते च. हर हर महादेव. श्री सर्वेश्वराय नमः. श्री पारेश्वराय नमः. नमः पार्वतीपते च. हर हर महादेव शंभो. ओम नमो नारायण. ओम नमो नारायण. ओम नमो नारायण. ओम नमो नारायण. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम बिल्वं पत्रं समर्पयामि. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम बिल्वं पत्रं समर्पयामि. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम बिल्वं पत्रं समर्पयामि. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम पुष्पं समर्पयामि. शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. श्री गिरिजापती भवानी शंकर शिव शिव शंकर शंभो. नमः पार्वतीपते च. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. पारेश्वर महादेव नमः.
आज आपण 5000 वर्षापूर्वी स्थापित झालेलं लिंग याच्याबद्दलची माहिती सर्व जाणकार शिवभक्त यांच्याकडून जाणून घेतली. शिवमहापुराण याच्यामध्ये लिखित स्वरूपात जी माहिती आहे त्याच्या अनुषंगानं पराशर ऋषी यांनी अतिशय दिव्य तप केलं. दिव्य तप केल्यानंतर नदी ज्यांना जी पार करायची होती त्यावेळेस एक मत्स्यकन्या तिथं होती. त्या मत्स्यकन्याचं शरीर बघून महाराजांची कामुक भावना जागृत झाली आणि त्या कामुक भावनेतून व्यास महाराजांचा जन्म झाला. जे व्यास महाराज ज्यांनी महाभारत ज्याचं लिखाण केलंय आणि त्यानंतर असे दिव्य ऋषी जे इथं सातत्याने सेवा करत होते. या पराशर महाराजांबद्दल अजून एक माहिती इथल्या ग्रामस्थांकडून, या जाणकार लोकांकडून मिळाली. शेतीचा शोध जो तुमच्या आमच्या उपजीविकेचं साधन आहे तो शेतीचा शोध पराशर महाराजांनी लावला. अतिशय दिव्य स्वरूपात इथं भक्ती केली जाते. गाभाऱ्यातलं असलेलं लिंग, अतिशय शांतता इथं मिळते. तुमच्या मनातली सगळी नकारात्मकता इथून निघून जाते. 2 दिवस महाशिवरात्रीचा दिव्य सोहळा इथं असतो. पहाटे मंदिर 4 ते 5 वाजेपासून खुलं असतं. खूप प्रकारच्या साधना चालतात. ज्यावेळेस प्रदोष असेल, सोमवार असेल, दिव्य सोहळ्याच्या पूजा अर्चना इथं चालतात. माझ्या समेत असलेले शंकर महाराज, शंकर बाबा, संपत बाबा या मंदिराचे नित्य सेवेकरी शंकर गोसावी आणि त्यांचे वडील यांचा देखील इथं सेवेचा इतिहास आहे. डॉक्टर मोकाट ज्यांचे पूर्वज ते देखील इथं सेवा करायचे. मग ह्या मंदिरात आल्यानंतर आपण इथं शिवपंचायत आहे. शिवपंचायतमध्ये तुम्हाला बघायला मिळेल सुरुवातीला करंजीचे झाड आहे, ज्या प्रत्येक करंजीच्या झाडावर प्रभू रामाचं नाव शिवरात्रीला लिखित स्वरूपात आजही दिसतं. ज्याची साधना मोठी असेल त्याला ते दिसतं. शेजारी तुमच्या आपल्या शेजारी एक मोठा असा डोंगर आहे, धोडंब्याचा डोंगर. त्या बरोबर त्या डोंगरातून पाण्याची धार या कुंडात येते. हे एक इतिहासमय ज्याचा शोध अजूनही लागला नाही. कसं पाणी येतं, काय येतं, यापुढे विज्ञानही फेल ठरतं. त्यानंतर तिथंच शेजारीच प्रकाश महाराज गोसावी, प्रकाश महाराज, परमहंस प्रकाश महाराज ते आपल्याला इथं दिसतात. त्यानंतर शिवपंचायतमध्ये नवग्रहाचं मंदिर, हे नवग्रहाचं मंदिर इथं स्थापन करण्याचा उद्देश ज्याची ग्रहाची स्थिती बिघडलेली आहे ती सर्व स्थिती नीट व्हावी, प्रभूंना आपण शरण जावा आणि महादेवांना साकडं घालून की आमची ग्रहाची स्थिती देखील नीट करा. म्हणून इथं आल्यानंतर तुमच्या ग्रहाचं दर्शन होतं, दत्त महाराजांचं दर्शन होतं, भगवती मातेचं दर्शन होतं आणि शिवचं स्वरूप असलेले मारुती महाराज इथं सदैव तुमच्या आमच्या रक्षणाला आहे, त्यांचंही स्वरूप इथं आहे. भगवतीचं एक स्वरूप आहे आणि शनी महाराज इथून बाहेर गेल्यानंतर अशी शिवपंचायत इथं तयार झालेली आहे. म्हणून चांदवड तालुक्यातील पारेगाव ही पवित्र भूमी हे तीर्थाचं स्वरूप इथं लाभलेलं आहे. आणि आपण बघू शकता की ज्येष्ठ माणसं जे आजही इथं साधना करतात आणि त्यांनी असे अनेक अनुभव सांगितले की जिथून तुम्ही शिवची भक्ती केल्यानंतर तुमच्या आयुष्याची कायापालट कशी होऊ शकते, तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होऊ शकतात, हे जेव्हा ज्येष्ठ लोकांनी सांगितलं आमच्या अंगावर काटा आला आणि शिवसत्य आहे.
शिवला जो शरण जातो त्याचं आयुष्याचं कल्याण होतं. मी या जी मराठी न्यूजच्या माध्यमातून या ग्रामस्थांचं विशेष आभार मानाल आणि आपला छोटासा प्रयत्न असेल आमचा शिवभक्तांना की आपण सर्वांनी पुन्हा एकदा पारेगावला यावं आणि निश्चित या महादेवाचं दर्शन घ्यावा. नम पार्वती पते, हर हर महादेव, जगतपिता पारेश्वर भगवान की जय. शिवशंभो. ओम नमः शिवाय. ओम नमः.